जास्त विद्यार्थी विद्यार्थिनींनी यश मिळवलेलं आहे सारथीच्या माध्यमातून. त्यांना थोडंसं सत्कार करून त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप टाकून त्यांनी पुढची वाटचाल अतिशय दैदिप्यमान यशस्वी पद्धतीनं पार पाडावी आणि त्यांनी पुढं जावं, हा आमचा त्याच्या पाठीमागचा दृष्टिकोन होता. आणि म्हणून ते ते एक काम होतं. नंतर सारथीच्याबद्दल मराठी, हिंदी, इंग्रजी अशा तीन भाषेमध्ये पुस्तक काळे म्हणून लेखक आहे त्यांनी तयार केलेलं आहे, त्याचं एक प्रकाशन होतं. आणि इतर काही बाबी होत्या, त्यांना काही माझ्याशी बोलायचं होतं. तर या सगळ्याच्या संदर्भात मी सकाळी पावणे आठला आलेलो होतो. आता कार्यक्रम संपलाय आणि परत मी निघालेलो आहे.
दादा, हिंदी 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 भाषेवरनं वाद जो होतोय
दादा, Pune रेल्वे स्टेशनच्या संदर्भात ठिकठिकाणी वेगळ्या वेगळ्या स्तरातनं मागणी होताना दिसते.
एक कुणीतरी एक विचारणार आहे.
दादा, हिंदी भाषेवरनं जो वाद होतोय सुरू, पाच तारखेला मोर्चा देखील काढणार आहे, तुमची भूमिका काय असणार
बोललेत काल त्याच्यावर.
त्या संदर्भामध्ये मी सातत्याने माझी भूमिका मांडली.
सरकार म्हणून?
आज पण आम्ही त्याच्याबद्दल, आज आमची कॅबिनेट असते, आज प्रेस असते, आज चहापानाचा कार्यक्रम असतो, दुपारी मी कुठल्याही परिस्थितीमध्ये मुंबईला पोचायचा प्रयत्न करणार आहे, त्यावेळेस पण आम्ही चर्चा करू. या संदर्भामध्ये मी पुन्हा पुन्हा तेच सांगतोय की बाबा, जे शेवटी सगळ्या त्या पालकांना आपल्या मुलाला मुलीला कुठली भाषा यावी हे वाटत असतं, शिकावं वाटत असतं, तरी देखील मराठी तुमची माझी मातृभाषा आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला जरी ते बाहेरनं आलेले असेल कामाधंद्याच्या, नोकरीच्या, व्यवसायाच्या निमित्तानं, तरी देखील त्यांच्या मुलांनी इथं आल्यानंतर इथं जर शिक्षण घेत असेल तर त्यांना मराठी मातृभाषा पहिलीपासून आली पाहिजे. म्हणूनच आपण इंग्रजी माध्यमांना पण मराठी भाषा ही कंपल्सरी केलेली आहे आणि तोच आपला त्याच्या पाठीमागचा दृष्टिकोन आहे. कारण प्रत्येकाला आपल्या मातृभाषेवर अपार प्रेम आहे, अपार श्रद्धा आहे. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी मधल्या काळामध्ये मराठीला अभिजात भाषेचा दर्जा पण मिळ मिळवून दिला. खूप वर्षाचा आपल्या सगळ्यांची मागणी होती, ती पण मागणी पूर्ण करण्याचं काम एन डी एच्या सरकारने केलेलं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आता इथून हा जो जो दुसरा मुद्दा आला आहे त्याच्यात वेगवेगळ्या प्रकारचे मतप्रवाह आहेत. बरेच जणांनी आपली आपली भूमिका तिथं मांडण्याचं काम केलेलं आहे. मी पण सांगितलेलं आहे किंवा माझंही मत त्याच्यामध्ये असं आहे की पहिलीपासून इंग्रजी आणि मराठी, जे इंग्रजी शाळेत शिकतात त्यांनी इंग्रजी मराठी त्याचं शिक्षण घ्यावं आणि पाचवीपासून हिंदी सुरू करावं. कारण माझं तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे की जो मराठीमध्ये लिहायला वाचायला शिकतो त्याला लिहिता आणि वाचता हिंदी पण लगेच येतं. मराठी शिकल्यावर तो हिंदी पण येतो, कारण तीच लिपी तीच आहे, त्याच्यावर ती अडचण नाही. आणि पाचवीपासून तो आपल्याला व्यवस्थितपणे त्यांनी कव्हर केलं तर तो पाचवीपासून शिकला तरी चालू शकतो. अर्थात आता त्याच्याबद्दलची चर्चा होईल आणि प्रत्येकाने त्याबद्दलचं आपलं मत व्यक्त केलेलं आहे. आणि एकंदरीत सगळे वेगवेगळे लोक वेगवेगळ्या पद्धतीनं आपली आपली भूमिका मांडण्याचा प्रयत्न करतायत. तिथं काहीतरी मोर्चा काढायचा आहे, कुठलाही झेंडा नाही वगैरे वगैरे असं ते चाललेलं कानावर.
सर, दादा ते मन दादा ते मोर्चा आहे का?
दादा, संजय राऊत म्हणतायत संजय राऊत म्हणतायत की हम संजय
तुम्ही सहभागी होणार का त्या मोर्चात? मग तुमचा विरोध दिसतोय या गोष्टीला.
तुमचा पण फोटो अजित raj thackeray बॅनरवर फोटो आहे दादा.
तुमचा पण दादा फोटो आहे त्यावर.
आणि संजय राऊत म्हणतात दोन ठाकरे बंधूंनी एकत्र येण्यात विरोध केला जातोय सरकारकडनं.
हे, हे का एक मिनिट, कुणी कुणाला विरोध करा, आमचा काय संबंध आहे रे? तुम्ही कुणी पण ज दोघांनी एकत्र यावं हा त्यांचा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. ह्याच्यात आपण लोकांनी नाक खुपसायचं काय कारण आहे? काहीच कारण नाही ना. आपणही त्यांना म्हणलं नव्हतं की तुम्ही वेगवेगळे व्हा, आणि आपण कुणी त्यांनी काय करावं ते त्यांचे त्यांच्या पक्षाचे प्रमुख आहेत. तो पूर्णपणे अधिकार सगळ्यांना जसं संविधानाने आणि घटनेने कायद्याने दिलेला आहे तसं त्यांनाही दिलेला आहे. ते पण त्याच्यातलेच एक महत्त्वाचे घटक आहेत, ते त्यांच्याबद्दलचा निर्णय घेतील.
पण एकत्र आले तर राजकारणात
नाही नाही
नाही, तुमचा फोटो आहे दादा, कारण तुम्ही परखडपणे मत
फरक पडेल ना दादा?
मला माहीत नाही, मला मी ते असं तुमच्याकडनंच ऐकलेलं आहे, माझ्याकडे मला
मांडताय.
दादा, तुम्ही मोर्चात सहभागी होणार आहेत का त्या?
ते माहिती नाही. अरे बाबा, त्या संदर्भामध्ये आम्ही स्वतःच मोर्चाची वेळच येऊ नये असे आमचा प्रयत्न आहे.
पण
नाही, पण हिंदी हिंदी दादा,
दादा दादा
निकाल रोलबॅक होईल दादा, रोलबॅक होईल निकाल.
हिंदी सक्तीवरून कुठेतरी सरकारमध्येच वेगवेगळ्या भूमिका आहेत का? कारण ज्या पद्धतीने तुम्ही
ए कुठल्याही बाबतीमध्ये ज्यावेळेस वेगवेगळे राजकीय पक्ष एकत्र येऊन यू पी ए असेल, एन डी ए असेल, ही लोकं काम करत असतात, आघाडी असेल, युती असेल, त्यावेळेस थोडंसं वेगवेगळा मतप्रवाह असू शकतो. परंतु नंतर राज्याच्या हिताचं काय, जनतेच्या हिताचं काय, तरुण पिढी म्हणजे जे विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षण घेणार आहेत त्यांच्या भवितव्याच्या दृष्टीनं काय महत्त्वाचं आहे, हे सगळ्या ह्याबद्दलच्या गोष्टी पाहायच्या असतात, चर्चा करायची असते. चर्चेतनं नेहमी चांगला मार्ग निघतो असं माझं स्वतःचं मत.
दादा दादा शिंदे गटामध्ये नागपूरमध्ये कुख्यात गुंडांनी प्रवेश केला एकनाथ शिंदेच्या उपस्थितीत.
दादा, Pune रेल्वे स्टेशनच्या संदर्भात जे नावाची बदलाची मागणी आहे.
अर्थात गेले काही नागपूरमध्ये त्यांच्या उपस्थितीत प्रवेश झालाय.
कुठे?
कुख्यात गुंड येतो तिथला
एका गुंडाचा प्रवेश झाला.
अरे बाबा, कधी कधी एक मिनिट, कधी कधी आम्ही ज्यावेळेस पक्षप्रवेशाला जातो त्यावेळेस ज्याला पक्षप्रवेश देतो त्याची सगळ्यांची हिस्ट्री अगदी बारकाईने माहिती असते, अशातला भाग नाही.
नागपूरमध्ये युवराज म्हणून. कारण
माझ्या हातनं देखील एकदा इथं घडलेलं होतं, तुला आठवत असेल मागच्या काळामध्ये, पण ते कळलं की लगेचच आम्ही त्यांना पक्षातनं बाजूला केलं. आता ह्याबद्दल तुम्ही जे सांगताय, मागे आर आर पाटील आमचे होते, त्यांच्याही बरोबर काही फोटो काढतात तर कुणाचे तरी चुकीच्या प्रवृत्तीच्या लोकांचे फोटो होते. अशा वेळेस प्रशासना सरकारमध्ये जे लोक काम करतात त्यावेळेस खरं पोलिसांनी थोडं बारकाईनं लक्ष दिलं पाहिजे की कुणाची नावं आहेत, आणि त्यावेळेस लगेच त्या पक्षप्रवेशाच्या लक्षात पक्षप्रवेशाच्या जे पक्षप्रवेश देतात त्या नेतृत्वाच्या लक्षात आणून दिलं पाहिजे की तुम्ही हे हे अशी अशी यांची पार्श्वभूमी आहे, तर ह्याच्याबद्दलचा निर्णय तुम्ही घ्या, असं लक्षात आणा.
दादा, संतोष बांगर जे आमदार आहेत त्यांनी पंढरपूर देवस्थानाला पत्र लिहिले, माझ्या नातेवाईकांना व्ही I P दर्शन द्या, भावाला व्ही I P दर्शन द्या, अशा पद्धतीचं.
हे तुम्ही काय करता, तुम्हाला ज्यावेळेस प्रश्न उरत नाही ना त्यावेळेस कुठलं तरी बारीक हे काहीतरी करता, त्याला मला काय घेणं देणं.
तर आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, Ajit Pawar यांनी मोर्चा संदर्भात महत्त्वाचं विधान केलेलं आहे. मोर्चाची वेळच येऊ नये असा आमचा प्रयत्न असेल असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि तसंच याच मुद्द्यावरून कॅबिनेट बैठकीमध्ये चर्चा करणार असल्याचं सुद्धा Ajit Pawar यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आता या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये काही सकारात्मक निर्णय सरकारकडून घेतला जातोय का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आताची महत्त्वाची बातमी, कॅबिनेट बैठकीमध्ये हिंदीच्या मुद्द्यावर चर्चा करणार असल्याचं Ajit Pawar यांनी म्हटलेलं आहे. तसंच मोर्चाची वेळच येऊ नये असा आमचा प्रयत्न असेल असंही Ajit Pawar यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आताची महत्त्वाची बातमी, Ajit Pawar यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना एक महत्त्वाचा मुद्दा स्पष्टपणे नमूद केलेला आहे, तो म्हणजे कॅबिनेट बैठकीमध्ये हिंदीच्या मुद्द्यावर आम्ही चर्चा करणार आहोत आणि या मुद्द्यावर सर्वंकष चर्चा केली जाईल, सर्वच मुद्दे यामध्ये चर्चिले जातील. आणि यामध्ये बोलताना त्यांनी एक महत्त्वाचा मुद्दा समोर मांडलेला आहे, तो म्हणजे मोर्चाचीच वेळ येऊ नये असा आमचा प्रयत्न असेल असं Ajit Pawar यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आता या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या हिंदीच्या मुद्द्यावरून काही महत्त्वाचा निर्णय घेतला जातो का, सरकार या संदर्भात काही सकारात्मक पावलं उचलणार का, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. आताची महत्त्वाची बातमी, कॅबिनेट बैठकीमध्ये हिंदीच्या मुद्द्यावर चर्चा होणार आहे. मोर्चाची वेळ येऊ नये असा आमचा प्रयत्न असेल असं Ajit Pawar यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आता या बैठकीमध्ये नेमकं काय घडतं, कोणकोणते मुद्दे चर्चिले जातात, हिंदीच्या मुद्द्यावरून सरकार नेमके काय पावलं उचलतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, मोर्चाची वेळ येऊ नये असा आमचा प्रयत्न असेल असं Ajit Pawar यांनी म्हटलेलं आहे. Pune मध्ये Ajit Pawar होते आणि त्यानंतर त्यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना अतिशय महत्त्वाचा मुद्दा अधोरेखित केलेला आहे. मोर्चाची वेळ येऊ नये असा आमचा प्रयत्न आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि कॅबिनेट बैठकीमध्ये यावर चर्चा होईल अशी सुद्धा त्यांनी माहिती दिलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे. चंद्रकांत, अतिशय महत्त्वाचा मुद्दा Ajit Pawar यांनी मांडलेला आहे. मोर्चाची वेळ येऊ नये असा आमचा प्रयत्न असेल असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. काय नेमकं या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सरकार या निर्णयासंदर्भात काही सकारात्मक पावलं उचलेल या संदर्भातले संकेत अजित पवारांनी दिले.
दादा दादांचा तर प्रयत्न हाच आहे, त्यांची ही भूमिका कधी लपवली नाही. आज नाही ते गेली महिनाभर हीच भूमिका मांडतायत की हिंदी सक्ती ही पहिलीपासून नको तर पाचवीपासून हवी. शेवटी पालकांचा त्या विद्यार्थ्यांचा विचार केला पाहिजे. दोन भाषा मराठी आणि इंग्लिश ऑलरेडी पहिलीपासून आहेत, तिसरी भाषा कशासाठी? कारण शिक्षण तज्ज्ञ तसं सांगतायत. तरी ह्या महायुती सरकारनं म्हणजे विशेष करून भाजप आणि शिंदे सेनेनं हा आग्रह धरलेला आहे की कारण राष्ट्रीय धोरणा राष्ट्रीय शिक्षण धोरणाचं त्याला कारण दिलं तर प्रत्यक्षात त्या शिक्षण धोरणातही असं कुठंच लिहिलेलं नाही की पहिलीपासून हिंदी सक्ती असेल, पण त्यामागे त्यांचा काही विशेष काही भूमिका असेल किंवा उद्देश असेल, जे काय असेल ते. पण दादांनी मात्र आपली वेगळी चूल मांडलेली आहे आणि त्यांनी ठामपणे सांगितले की स राज्या राज्यामधून सामान्य मराठी जनाकडून या निर्णयाला कडाडून विरोध होतोय, याच्यावर पुनर्विचार झाला पाहिजे. म्हणून आजच्या बैठकीत जी कॅबिनेट होणार आहे, उद्यापासून अधिवेशन आहे, त्याच्यातच आम्ही भूमिका जाहीरपणे मांडणार आहेत की हिंदी सक्ती नको. म्हणजे याचा अर्थ आजच्या कॅबिनेट दा उभं उघड आहे, दादांनीच ती भूमिका इथं सांगितली. जर दादांनी ती भूमिका घेतली मग भा सरकार मुख्यमंत्री याबाबत निर्णय घेणार का हेच आता पाहायचं. कारण जर मोर्चा झाला तर निश्चित दोन्ही ठाकरे बंधूंची ताकद वाढणार आहे, राजकीय पाठबळ त्यांना मिळणार आहे. ते होऊ न देण्यासाठी सरकार कदाचित हा निर्णय रोलबॅक करणार का हेच आता पाहायचं.
अगदी चंद्रकांत, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे यामध्ये सर्वांनीच विरोध केलेला आहे, विरोधकांची एकजूट आपल्याला पाहायला मिळते. तर दुसरीकडे जे सत्तेमध्ये आहेत म्हणजे अजित पवार यांची राष्ट्रवादी सत्तेमध्ये असताना सुद्धा त्यांनी ही महत्त्वाची भूमिका मांडलेली आहे. त्यामुळे कुठेतरी आता या मुद्द्यावर सरकारला पुनर्विचार करावा लागणार आहे, कारण आधी त्यांनी हिंदी सक्ती असा जी आर काढलेला होता, त्यानंतर सक्ती हा शब्द त्यांनी वगळला आणि अनिवार्य नाही असं म्हटलेलं आहे. त्यानंतर जर पुन्हा एकदा राज्य मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे, त्यामुळे कुठेतरी या संदर्भात सरकार नरमाईची भूमिका घेईल का, काय वाटतं या संदर्भात?
शेवटी हा निर्णय मुख्यमंत्रीच घेतील, कारण शेवटी राज्याचे प्रमुख ते आहेत आणि हा निर्णय लादण्याचा प्रयत्न आत्ता नाही झाला. तीन महिन्यापूर्वी असा जी आर निघाला होता, लोकांनी विरोध केल्यानंतर तो निर्णय रद्द झाल्याचं, स्थगित केल्याचं स्पष्ट दादा भुसे जे शिक्षण मंत्री आहेत राज्याचे त्यांनी जाहीर माध्यमांसमोर सांगितलं होतं. पण त्यानंतर पुन्हा महिना पंधरा दिवसांनी मागच्या दाराने एक शुद्धीपत्रक काढलं गेलं आणि पुन्हा तोच निर्णय लादला गेला. सक्ती नाही पण वीस विद्यार्थी असेल तर तिसरी भाषा शिकवावी असं त्यात सांगितलं गेलं. म्हणजे थोडक्यात पाठीमागून पडद्याआडून हिंदी सक्तीचा प्रयत्न होतोय का, असाच एक प्रयत्न यापूर्वी झाल्यानंतर पुन्हा दुसऱ्यांदा केल्यानंतर पुन्हा raj thackeray किंवा उद्धव uddhav thackeray पेटून उठले. हे तर दो, कारण दोघांचाही पक्ष मराठी मुद्दा हा त्यांच्यासाठी सर्वात महत्त्वाचा, म्हणून त्यांनी तो आता रान पेटवलेलं आहे, मोर्चा काढलाय, दोन्ही ठाकरे बंधू या मुद्द्यावर एकत्र येतात.
अगदी हम्म
मग हे सगळं जर विरोध वाढत गेला तर कदाचित सरकारच्या विरोधात वातावरण जाऊ शकतं.
अगदी त्यामुळे गनिमी काव्यानं सरकारकडनं या संदर्भातला मुद्दा, हिंदीचा मुद्दा हा प्रखरपणे मांडला जातोय अशी विरोधकांचा विरोधकांचा तसा आरोप आहे.
म्हणून Ajit Pawar सरकारला सूचित करू इच्छित आहेत की थांबवा.
आणि आता Ajit Pawar यांनी ही जी घेतलेली भूमिका आहे, कशा पद्धतीनं राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत यामध्ये चर्चा होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद चंद्रकांत आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.